नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. बटाटा वडा हा फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगभर प्रसिद्ध आहे. त्यातीलच एक साधा आणि सोपा पदार्थ आज आपण इथे बनवतोय, तो म्हणजे कटवडा किंवा वडा सांबार. असा मस्त तर्रीवाला झणझणीत बघताक्षणी तोंडाला पाणी सुटणारा हा कट आज आपण घरगुती मसाल्यांपासून बनवणार आहोत. त्यासोबतच मस्त असा कुरकुरीत बटाटा वडा अगदी सोप्या पद्धतीने आज आपण इथे बनवणार आहोत. हे वडा सांबार बनवायला अगदी सोपं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्लीज शेअर करा. चला तर सुरुवात करूया. आता आपण सुरुवातीला रश्श्याचं वाटण बनवणार आहोत. त्याकरता इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे असे रफली कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर थोडं सुकं खोबरं तेही मी असं रफली कापून घेतलेलं आहे. खड्या मसाल्यांमध्ये एक तमालपत्र, पाच सहा लवंग, पाच सहा मिरे, एक दालचिनीचा तुकडा, तीन हिरव्या वेलची, दोन बदाम फूल ज्याला स्टार फूल किंवा चक्री फूल म्हणतात, त्याचबरोबर एक चमचा जिरे, दोन चमचे धने, थोडं आलं, आठ दहा लसणाच्या पाकळ्या. त्याचबरोबर मी इथे थोडी कोथिंबीर आणि त्याची कोवळी देठही घेतलेली आहे. देठांमध्ये खूप जास्त फ्लेवर असतो, त्यामुळे वाटण खूप छान लागतं. तुम्ही कधीही कोणतंही वाटण करताना त्यात कोथिंबीरीची कोवळी देठं घालून बघा, वाटणाला खूप छान चव येते. आता घेतलेले जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्याकरता कढई मी चांगली गरम करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी एक ते दीड चमचा तेल घालून घेते आणि हे तेलही मी छान गरम करून घेते. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण कापून घेतलेले कांदे घालून घ्यायचे आहेत आणि या कांद्यांना हलकं असं परतून घ्यायचं आहे. आपल्याला इथे गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. मीडियम फ्लेमवरतीच हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कांदे जास्त न परतता अगदी हलकंच परतून घ्यायचं आहे. कांदा हलका परतून झाला की यामध्ये मी जे आपण खोबरं घेतलेलं होतं ते खोबरं घालून घेते आणि या खोबऱ्यालाही या कांद्यासोबत थोडा वेळ परतून घेते. इथे तुम्ही कांदा आणि खोबरं एकाच वेळी घालूनही परतून घेऊ शकता, पण कांदा भाजण्यासाठी आणि खोबरं भाजण्यासाठी थोडा वेगवेगळा वेळ लागतो, त्यामुळे मी इथे थोडं वेगवेगळं घातलेलं आहे, पण एकाच वेळी घालून हे तुम्ही भाजून घेऊ शकता. इथे मी खोबरं आणि कांदा छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आलं आणि लसूण घालून घेते आणि यातीलही कच्चेपणा जाईपर्यंत याला अगदी दोन ते तीन मिनटं छान भाजून घेते. सर्व जिन्नस भाजेपर्यंत कांदा आणि खोबरं छान भाजलं जातं, त्यामुळे याला सुरुवातीलाच जास्त न भाजता अगदी हलकं परतून घ्यायचं आहे. आणि मग जसजसं यामध्ये आपण मसाले ॲड करू त्या मसाल्यांबरोबर हे कांदा आणि खोबरं छान असं भाजलं जातं. इथे तुम्ही बघू शकता कांद्या आणि खोबऱ्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण घेतलेले सर्व मसाले घालून याला अगदी एखाद दुसरा मिनिट परतून घेऊ.
घेतलेल्या गरम मसाल्यांपैकी एखादा गरम मसाला नसेल तर तो स्किप केला तरीही चालेल. गरम मसाला वापरण्याऐवजी असे खडे मसाले घ्या, त्यामुळे रश्श्याला खूप छान फ्लेवर येतो. खडे मसाले यामध्ये जास्त वेळ परतायचं नाही, अगदी एखाद दुसरा मिनिटच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. इथे मी हे एखाद दुसरा मिनिट परतून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरच यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे आणि या गरम कढईमध्येच याला आपल्याला या मसाल्यांसोबत हलकं परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही कोथिंबीरऐवजी फक्त कोथिंबीरची कोवळी देठं घातला तरीही चालेल, कारण कोथिंबीरीच्या देठांमध्येच खूप छान फ्लेवर असतो, त्यामुळे वाटण खूप छान लागतं. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याला पूर्णपणे थंड करून घेते. हे थंड होत आहे तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करायला घेऊया. त्याकरिता मी परत एकदा गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई थोडी गरम झाली की यामध्ये मी दीड चमचा तेल घालून घेते. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये मी मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली की यामध्ये मी जिरे घालून घेते. जिरे हे आपल्याला छान असे फुलू द्यायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर मी यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घेते. कढीपत्ता छान तडतडला की ते मी एक वाटण करून घेतलेलं आहे, ते वाटण यामध्ये घालून घेते. वाटणामध्ये मी पंधरा ते सोळा लसूण पाकळ्या, दोन इंच आलं, सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि एक चमचा धने घेऊन हे मिक्सरमधून असं वाटून घेतलं आहे, ते मी यामध्ये घालून घेते. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यातील सर्व कच्चेपणा जाईपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. या वाटणामध्ये मी अखंड धने वापरलेले आहेत. तुम्हीही धने नक्की वापरा, कारण धन्यामुळे बटाटा वड्याला खूप छान चव येते. आता यातील सर्व कच्चेपणा जाईपर्यंत मी याला छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा हळद पावडर घालून घेते आणि यालाही यामध्ये छान असं मिक्स करून घेते. हळद छान मिक्स झाली की यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता हे मीठही यामध्ये आपण छान असं एकजीव करून घेऊ. आता हे सर्व छान एकजीव झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये आपण बटाटा न घालता ही फोडणी आपण बटाट्यावरती घालून घेणार आहोत. त्याकरता मी इथे एक किलो बटाटा घेतलेला आहे. तो शिजवून त्याची साल काढून त्याला असं कुस्करून घेतलेलं आहे. आता यामध्ये जी आपण फोडणी तयार करून घेतलेली होती ती फोडणी यावरती आपल्याला घालून घ्यायची आहे. बटाटा फोडणीमध्ये न घालता अशी फोडणी यामध्ये घालायची आहे, कारण बटाटा जर फोडणीमध्ये घातलं तर गरमपणामुळे बटाट्यातील स्टार्च रिलीज होतं आणि ही भाजी सैल पडण्याची शक्यता असते. त्यामुळे मी वडा करताना बटाटा कढईमध्ये न घालता फोडणीच या बटाट्यावरती घालून घेते. आता हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेऊया. तुम्हीही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि यालाही परत एकदा छान मिक्स करून घेते. आता हे मिश्रण आपलं थोडं गरम आहे. आता याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला वडे करायचे आहेत. हे थंड होत आहे तोपर्यंत आपण रस्सा बनवायला घेऊयात. त्याकरता आता मगाशी जे जिन्नस आपण भाजून घेतले होते ते पूर्णपणे थंड झालेलं आहे, त्याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आवश्यकता वाटली तर थोडं पाणी घालायचं आहे आणि याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. असं बारीक वाटून घेतल्यामुळे रश्श्यामध्ये सर्व मसाल्यांचा फ्लेवर छान उतरतो आणि रस्सा चवीला खूप छान लागतो. त्यामुळे हे वाटण आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता आपण रस्सा बनवायला घेऊया. त्याकरता गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये मी तीन चमचे तेल घालून घेते. इथे आपण कटाचा रस्सा बनवत असल्यामुळे इथे मी थोडं तेल जास्त वापरलेलं आहे, पण तुम्हाला जास्त तेल चालत नसेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे आणि याला परत तेल छान सुटेपर्यंत आपल्याला असं एकसारखं परतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरतीच हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घालून घेतलेला आहे आणि यालाही यामध्ये छान मिक्स करून घेतलेला आहे. सुरुवातीला हे वाटण तेल शोषून घेतं आणि जसजसं हे वाटण भाजलं जाईल किंवा यातील पाण्याचा अंश संपेल तसतसं हे वाटण परत तेल रिलीज करतं. आता या स्टेजला आपण यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालणार आहोत. असं वाटण परतून झाल्यानंतर ताजी कढीपत्त्याची पाने यामध्ये घातली की कढीपत्त्याची पानं अंगावर उडत नाहीत, तेल आजूबाजूला पसरत नाही आणि यामध्ये कढीपत्त्याचा ओरिजिनल फ्लेवर रस्स्यामध्ये येतो. आता हे सर्व आपल्याला परत सात ते आठ मिनटं छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती हे वाटण मी सात ते आठ मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. याला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला आपण यामध्ये काही मसाले घालून घेऊयात. सुरुवातीला यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेते. त्याचबरोबर घरगुती साठवणीतील दोन चमचे तिखट घालून घेते आणि याला यामध्ये छान मिक्स करून एखाद दुसरा मिनिट आपण याला परत एकदा छान असं परतून घेऊया, म्हणजे हे सर्व यामध्ये छान एकजीव होईल. ते तुम्ही कांदा लसूण चटणी वापरला तरीही चालेल. आता हे सर्व मसाले मी छान असे एकजीव करून एखाद दुसरा मिनिट छान असं परतून घेतलेलं आहे. आता याला परत असं छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यात आपल्याला आवडीनुसार गरम पाणी घालायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण केलं होतं त्यात मी थोडं गरम पाणी घालून ते पाणी यामध्ये घालून घेते. लक्षात असू द्या की यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाण्यामुळे या रश्श्याला कट किंवा तर्री छान येते. रस्सा कितपत पातळ किंवा घट्ट हवा असेल तितकं यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. पाणी घालून झाल्यानंतर हे आपण छान मिक्स करून घेऊ आणि याला एक छान दणकून उकळी काढून घेऊ. इथे आपण गरम पाणी वापरलेलं आहे त्यामुळे याला लगेच उकळी येते. इथे थोड्या वेळातच याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे थोडं उकळलं की यामध्ये मी अर्धा चमचा चिंचेची चटणी घालून घेते. इथे जर तुमच्याकडे चिंचेची चटणी नसेल तर चिंचेचा कोळ एक चमचा घातला तरीही चालेल, किंवा तोही नसेल तर यामध्ये तुम्ही अर्धा लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि याला छान मिक्स करून एक सात ते आठ मिनटं असं उकळून घेऊयात.
चिंचेचा कोळ घातल्यामुळे याला चटपटीतपणा येतो, त्याचबरोबर यामध्ये आपण जे खडे मसाले घातलेले आहेत त्याचा स्ट्रॉंगनेसपणा बॅलन्सही होतो आणि रश्श्याला एक छान चव येते. त्यामुळे चिंचेची चटणी, चिंचेचा कोळ किंवा लिंबाचा रस काहीही घाला. जर तुम्ही इथे चिंचेचा कोळ किंवा लिंबाचा रस घातला असला तर यामध्ये थोडं गूळ घाला. मी इथे चिंचेची चटणी वापरलेली आहे, ज्यामध्ये ऑलरेडी गूळ होतं, त्यामुळे मी इथे गूळ घातलेला नाही. आता याला मी सात ते आठ मिनटं छान उकळून घेतलेला आहे. याला किती छान तर्री आलेली आहे तुम्ही बघू शकता. असा हा अगदी साध्या सोप्या पद्धतीत आणि मस्त फ्लेवरचा आपला कटाचा रस्सा तयार झालेला आहे. हा रस्सा थोडा थंड झाला की याचा रंग अजून खुलून येतो. आता आपला कट तयार झाला आहे. आता आपण वडे बनवायला घेऊयात. त्याकरता मी इथे एका बाउलमध्ये दोन वाटी बेसन चाळून घेतलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि एक चमचा ओवा, जो की मी हातावर थोडासा क्रश करून घालून घेते. असा थोडा हातावर क्रश करून घातला की याचा फ्लेवर यामध्ये छान उतरतो. आता हे सर्व कोरडे जिन्नस सुरुवातीला आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. हे छान मिक्स करून झालं की यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालून याचं एक मीडियम असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकाच वेळी खूप सारे पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच वेळी जर जास्त पाणी घातलं तर बेसनात गुठळ्या होतात आणि त्या गुठळ्या मोडणं कठीण होतं. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेत आहे, तुम्ही बघू शकता. बटाटा वडासाठी पिठाची योग्य कन्सिस्टन्सी कशी हवी हे मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आता यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी घालून याला मीडियम असं फेटून घेतलेलं आहे, पण हे मला अजून थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी अजून दोन ते तीन चमचे पाणी घालून याला हाताने छान फेटून घेते. असं हाताने एकाच दिशेने याला आपल्याला चांगलं सहा ते सात मिनटं फेटून घ्यायचं आहे. असं हाताने फेटून घेतल्यामुळे या पिठामध्ये छान हवा भरली जाते आणि हे पीठ हलकं फुलकं होतं. त्याचबरोबर या पिठाला खूप छान शायनिंग येते. असं पीठ हलकं फुलकं झालं की वड्यांना इवन कोटिंग बसतं आणि हे बटाटे वडे सर्व बाजूने एकसारखे छान होतात. या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा बटाटा वडा करून बघा. इथे मी हे छान सहा ते सात मिनटं फेटून घेतलं आहे. पिठाला किती छान शायनिंग आलेलं आहे तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर हे पीठ हलकं फुलकंही झालेलं आहे तुम्ही बघू शकता. या पिठाला शायनिंग येईपर्यंत हाताने एकाच दिशेने आपल्याला याला छान असं फेटून घ्यायचं आहे. आता या पिठाची मी कन्सिस्टन्सी दाखवते. त्याकरता आपल्याला यामध्ये एक चमचा डीप करायचा आहे, तो चमचा आपल्याला उलटा करायचा आहे आणि यामधून एक रेष ओढायची आहे.
आणि हा चमचा असा फिरवला तरीही हे पीठ एकमेकांमध्ये मिक्स होत नाही, म्हणजे आपलं परफेक्ट असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण वडे बनवायला घेऊयात. त्याकरता आपण जी मगाशी भाजी करून ठेवलेली होती ती भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता त्याचे आपण वडे बनवून घेऊयात. त्याकरता तुम्हाला ज्या साईजचे वडे हवे आहेत त्या साई तेवढी आपल्याला भाजी हातावर घ्यायची आहे आणि त्याचा असा वडा करून घ्यायचा आहे. इथे मी मीडियम साईजचे वडे बनवून घेत आहे. तर याच पद्धतीने मी सर्व वडे बनवून घेते. इथे आपले वडे तयार झालेले आहेत. आता आपण हे वडे तळायला घ्यायचे आहेत. आता तळण्यापूर्वी आपल्याला या पिठामध्ये सोडा घालून घ्यायचा आहे. सोडा घातल्यामुळे वडे छान कुरकुरीत होतात. आता हा सोडा या पिठामध्ये आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे मिक्स करत असताना आपल्याला हे पीठ एकाच दिशेनं फेटायचं आहे हे लक्षात असू द्या. आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये तयार वडा ठेवायचा आहे आणि सर्व बाजूने असं पीठ चमच्याने यावरती सोडून घ्यायचं आहे आणि चमच्याने हा वडा असा उचलून तेलामध्ये सोडायचा आहे. आता आपण वडे तळायला घेऊयात. त्याकरता मी गॅसवरती आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण वडे सोडून घेऊयात. मगाशी जो मी पिठामध्ये वडा घालून दाखवलेला होता त्याच पद्धतीने मी इथे वडा चमच्याने सोडून घेते. आपल्याला वडा पिठामध्ये घालायचा आहे, त्यावरती पीठ घालायचं आहे आणि तो चमच्याने उचलून यामध्ये घालायचा आहे. आता हे वडे आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान खरपूस असे तळून घ्यायचं आहे. वडा सोडल्यानंतर यावरती आपल्याला सर्व बाजूने असं तेल उडवून घ्यायचं आहे आणि याला छान असं तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला वडा किती छान हलका फुलका आणि एकसारखा असा दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आता याला मी उलटून घेते आणि दुसऱ्या बाजूनेही याला मी छान तळून घेते. आपण पीठ जितकं छान फेटून घेऊ तितके वडे आपले छान होतात आणि या वड्यांना छान इव्हन कोटिंग येतं. हे वडे किती छान दिसत आहेत तुम्ही बघू शकता. इथे वडे मी छान असे तळून घेतलेले आहेत. आता हे वडे मी बाहेर काढून घेते आणि याच पद्धतीने मी सर्व वडे तळून घेते. आता आपले वडे तयार आहेत, कट तयार आहे. आता आपण हे सर्व करूया. त्याकरता आपल्याला ताटामध्ये सुरुवातीला रस्सा घालून घ्यायचा आहे. रस्सा आपला किती छान झालेला आहे तुम्ही बघू शकता. रंगही किती सुरेख आलेला आहे आणि याला कटही एकदम जबरदस्त असा आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे वडे ठेवायचे आहेत. यावरती थोडी कोथिंबीर भुरभुरायची आहे. बाजूला चिरलेला थोडा बारीक कांदा आणि लिंबाची फोड. तयार झाला आपला असा मस्त कटवडा. किती जबरदस्त दिसत आहे तुम्ही बघू शकता. चवीलाही तो तितकाच अप्रतिम झालेला आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे. या पावसाळ्यात असा झणझणीत कटवडा तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye.